तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अपडेट. मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता, त्यामध्ये आपण महावितरण विद्युत सहाय्यक भरती संदर्भात निकालासंदर्भाची माहिती जाणून घेतलेली होती. त्यामध्ये सिलेक्ट लिस्ट आणि कट ऑफ मार्क्सबद्दलची माहितीसुद्धा जाणून घेतली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, महावितरणने जे आहे प्रत्येक कॅन्डिडेटने ज्यांनी पण पेपर दिलेला आहे त्यांच्यासाठी स्वतःला किती मार्क्स मिळालेले आहे हे चेक करण्यासाठी एक लिंक ॲक्टिवेट करण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात अधिक अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या संदर्भात अधिक अशी माहिती. यासाठीची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही या लिंकवरती येऊ शकता. या लिंकवरती अशा प्रकारे आपण क्लिक करतो, तर क्लिक केल्यानंतर जे आहे येथे आपल्यासमोर एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होतो. तर या ठिकाणी जे आहे आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो तुम्हाला मेसेज बॉक्समध्ये आलेला असेलच, तर तो तुम्हाला बघायचा आहे आणि तो टाकायचा आहे. तर मलासुद्धा एका कॅन्डिडेटने शेअर केलेला आहे, तर मी त्याचा रजिस्ट्रेशन नंबर बघून घेतो. तर मी त्याचा रजिस्ट्रेशन नंबर बघितला आहे. आता आपण इथे तो टाकून घेऊया. आता मित्रांनो, खाली विचारलेलं आहे की जन्मतारीख काय आहे. तर मित्रांनो, जन्मतारखेच्या ठिकाणी जे आहे तुम्हाला जन्माचं वर्ष टाकताना शेवटचे दोन आकडे टाकायचे आहे. उदाहरणार्थ समजा 2025चा जन्म असेल तर शेवटचे आकडे 25 राहील, तर ते टाकावं लागेल. म्हणजे येथे DD-MM-YY. आता इथे क्लोजर ऑफ रिझल्ट उदाहरणार्थ जर घेतलं तर इथे क्लोजर ऑफ रिझल्ट म्हणजेच आपण जन्मतारीख कन्सिडर करूया एका सेकंदासाठी. तर 31/8/2025 आहे. तर पासवर्ड टाकताना त्या जन्मतारखेच्या ठिकाणी 31-08-2025च्या जागी फक्त 25 असं टाकायचं आहे, म्हणजे लास्टचे दोन डिजिट. तर आता मी इथे कॅन्डिडेटचं जे काही जन्मतारीख आहे ती टाकून घेतो. तुम्हालासुद्धा अशाच प्रकारे जन्मतारीख टाकायची आहे. तर आता आपण येथे जे आहे कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा टाकून घेऊया. तर मित्रांनो, कॅप्चासुद्धा टाकलेला आहे. आता आपण लॉग इन करूया.
तर लॉग इन केल्यानंतर जे आहे अशा प्रकारे आपल्यासमोर कॅन्डिडेटचा जो काही रिझल्ट आहे हा जाहीर झालेला आहे. तर इथे बघू शकता वरती महावितरणचा लोगो आहे, खाली advertisement number, date of birth आहे आणि रजिस्ट्रेशन नंबर आणि रोल नंबरसुद्धा आलेला आहे कॅन्डिडेटचा आणि मार्क्ससुद्धा आलेले आहे. तर इथे कॅन्डिडेटला जवळपास 37.5 मार्क्स मिळालेले आहे. अशा प्रकारे जे आहे हा तुम्ही रिझल्ट बघू शकता. आता या रिझल्टला सेव्ह कशा प्रकारे करायचं आहे तर वरती बघू शकता शेअरचं बटन दिलेलं आहे माझ्या ह्याच्यामध्ये. तुमच्या ह्याच्यात जर दाखवत नसेल तर इथे बाजूला जे काही टॅब नंबर आहे, उदाहरणार्थ इथे 2 आहे, तुमच्या ह्याच्यात किती पण असू शकते आणि त्याच्या बाजूला 3 डॉट दिलेला आहे. या 3 डॉटवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे शेअरचं बटन दिलेलं आहे, शेअरवरती क्लिक करायचं आणि प्रिंट आयकॉनवरती क्लिक करायचं. प्रिंट आयकॉनवरती जेव्हा तुम्ही क्लिक करता तेव्हा तुमच्यासमोर अशा प्रकारे एक ऑप्शन येतं लेटरचं आणि बाजूला PDFचं आयकॉन आहे. तर या PDFच्या आयकॉनवरती तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि येथे जे आहे तुम्ही तुमचा रिझल्ट डाउनलोड करू शकता. तर येथे मी जे आहे इथं लिहून घेतो, जसं की उदाहरणार्थ कॅन्डिडेटचं नाव आहे आणि याला आपण सेव्ह करूया. तर बघू शकता सेव्ह झालेला आहे आपल्यासमोर. तर ही PDF जे आहे तुम्ही तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये बघू शकता आणि तेथून त्याचे प्रिंट वगैरे तुमच्या फ्युचरसाठी काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो महावितरण विद्युत सहाय्यकचं जो काही निकाल आहे तो सुद्धा जाहीर झाला आहे आणि त्यानुसार स्कोअर कार्डसुद्धा जाहीर झालेलं आहे. आता हे स्कोअर कार्ड जे आहे मित्रांनो हे 31 ऑगस्ट 2025पर्यंत तुम्ही बघू शकता. ज्या काही उमेदवारांनी पेपर दिलेले असतील आणि त्यांना त्यांचे मार्क्स बघायचे असतील तर ते या लिंकचा वापर करून हा निकाल चेकआउट करू शकता. तर अशा प्रकारे जे आहे ही संपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो. या भरती संदर्भात आणखीसुद्धा काही अपडेट्स येणार आहेत, जर त्या काही अपडेट्स आल्या तर आपल्या चॅनलवरती त्याचे व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा, जेणेकरून आपले 50,000 सबस्क्रायबर लवकरात लवकर पूर्ण होतील. तर मित्रांनो भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.